जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती मंगळवारी देण्यात आली. मंगळवारी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम इथे हा हल्ला झाला. दोन ते तीन दहशतवाद्यांनी इथे पर्यटकांवर अंधाधुंदी गोळीबार केला. यामध्ये सहा पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीसपेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. तर मृतांचा आकडा पंचवीस ते अठ्ठावीस असल्याचे सांगण्यात येते. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळते. ही आपल्यासाठी दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर जखमी पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटकांचा समावेश आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्याची माहिती मिळालेली आहे. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गृहमंत्री अमित शहांशी संपर्क करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिलेत. अमित शहा हे सुद्धा तातडीने श्रीनगरला रवाना झालेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे मंगळवारी दुपारी नक्की काय घडलं, हा दहशतवादी हल्ला कसा झाला आणि हा हल्ला करणारी दहशतवादी संघटना आहे का, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपली श्रद्धांजली नक्की अर्पण करा. भारताचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या जम्मू आणि काश्मीरच्या भूमीवर पुन्हा एकदा दहशतवादाने थैमान घातले आहे. पहलगामच्या बैसरण खोऱ्यात झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. हल्लेखोरांनी भारतीय नागरिकांना त्यांची नावे आणि धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या असल्याचे सांगितले जात आहे. या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे जगभरात संतापाची लाट पसरली असून सर्वत्र या घटनेचे पडसाद उमटताना दिसत आहेत. दहशतवाद्यांनी पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या. कर्नाटकाच्या एका व्यक्तीचाही या हल्ल्यात मृत्यू झाला. यावेळी दहशतवाद्यांनी पर्यटकाची हत्या केल्यानंतर त्याच्या पत्नीला धमकावले. मंगळवारी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे कर्नाटकातील शिवमोगा येथील एका व्यक्तीचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेले मंजुनाथ हे त्यांची पत्नी पल्लवी आणि त्यांच्या लहान मुलासह पहलगाम येथे सुट्ट्या घालवण्यासाठी गेले होते. यावेळी दहशतवाद्यांनी बेसरन परिसरात त्यांच्यासह इतर पर्यटकांवर गोळीबार केला. यात मंजुनाथ यांचा मृत्यू झाला.
पल्लवी यांनी या हल्ल्याचा घटनाक्रम सांगितला. आम्ही तिघे, मी, माझा पती आणि आमचा मुलगा काश्मीरला गेलो होतो. दुपारी दीडच्या सुमारास हे सगळे घडले. आम्ही पहलगाममध्ये होतो. माझ्या डोळ्यांसमोर त्यांचा जागीच मृत्यू झाला. ते अजूनही वाईट स्वप्नासारखे वाटत आहे. हल्ल्यानंतर लगेचच स्थानिक लोक माझ्या मदतीसाठी पुढे आले आणि तीन स्थानिक लोकांनी माझा जीव वाचवला, असे पल्लवी यांनी सांगितले. तीन चार दहशतवाद्यांना हिंदूंना लक्ष्य करत हा हल्ला केला. मी त्यांना म्हणाले की मलाही मारून टाका, तुम्ही माझ्या पतीला आधीच मारले आहे. त्यापैकी एक म्हणाला, आम्ही तुम्हाला मारणार नाही, जा आणि हे मोदींना सांग, असे ही पल्लवी यांनी म्हटलं. पहलगाममधील बैसरण घाटी येथे मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ह्या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी नाव विचारून धार्मिक ओळख परेड करून फक्त पुरुष पर्यटकांवरच गोळ्या झाडल्या. यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. या मृतांमध्ये महाराष्ट्रातील सहा नागरिक कोण? जी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे त्यानुसार पहलगाम दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा नागरिकांचा मृत्यू झाला आहे. यात पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, तर रायगडमधील दिलीप देसले, ठाणे जिल्ह्यातील अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले यांचा समावेश आहे. अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारात मुंबईतील सोबडे पाटील हे जखमी झाले आहेत. त्यांच्या मानेवर गोळी झाडण्यात आली आहे. तर पनवेल येथील माणिक पटेल हे किरकोळ जखमी झाले आहेत. एस भालचंद्र, हर्षा जैन आणि निकिता जैन यांचा जखमींमध्ये समावेश आहे. त्यांची सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे प्रशासनाने सांगितले. जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विदारक दृश्य समोर आली आहेत. पर्यटक आणि स्थानिकांवर झालेल्या या गोळीबारात लग्नानंतर जम्मूमध्ये फिरायला आलेल्या जोडप्यालाही टार्गेट करण्यात आलं. या गोळीबारात मयत झालेल्या पतीच्या शेजारी खिन्न मनाने बसलेली पत्नी पाहून उपस्थितांच्या काळजात धस्स झालं. या महिलेने दहशतवाद्यांनी तिच्या पतीला केवळ मुस्लिम नसल्याचं सांगितल्यामुळे गोळ्या घातल्याचं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील पर्यटकांवर देखील मोठं संकट ओढवलंय. एकूण जखमी पर्यटकांमध्ये सहा महाराष्ट्रातील पर्यटकांचा समावेश आहे. वरील सांगितल्याप्रमाणे माणिक पाटील आणि एस भालचंद्र अशी दोघांची नावे समोर आली आहेत अजून. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की भावपूर्ण श्रद्धांजली हा असा मेसेज टाका, त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण देऊयात. आणि सध्या कुठेही तुम्ही फिरायला जाऊ नका, काश्मीर वगैरे त्या ठिक त्याच ठिकाणी, तर काळजी घ्या, घरात राहा. तर धन्यवाद.